चंदन भाळ प्रदेशी लाविना सुगंधित अंतःकरण करावे देवा, करावे देवा. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
श्रीकृष्णाय दुनायका जगदीशा श्री दत्तात्रेय सुता श्री द्वारावती कारचिद्रुपवरा श्री गुंडमाच्युता श्री चक्रेश परात्परा भवहरा योगेश्वरा स्वामिया साष्टांगीणित नम्र वंदना असे श्री पंचकृष्णासया श्री पंचकृष्णासया. तया नमन माझे श्री गुरुपदा जेणे दाखविले आनंद कंदा तो उपकार न फिटे मज कदा देवा परमानंदा तूस फेडी देवा परमानंदा तूस फेडी. सर्वाज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडोत मंडळी,
दंडवत म्हणा सर्व मंडळींनी.
आजचा विषय म्हणजे संस्कार हा आहे आणि तो फक्त सद्भक्त मंडळींकरता. परब्रह्म परमेश्वराच्या असीम कृपेने गेल्या एकोणावीस अकरा दोन हजार तेवीस पासून हा श्रीमद महावाक्य निर्वचन प्रवचन सोहळा सुरू आहे. या सोहळ्याचे प्रवाचक आचार्य प्रवर उपाध्याय कुलभूषण परमपूज्य परम महंत या नागपूर परिसराचे वैभव श्री नायंबास बाबांजी व या श्रीमद महावाक्य निरूपण सोहळ्याला उपस्थित असलेले सर्व आदरणीय पूजनीय महंत संत तपस्विनी माता बंधू आणि भगिनी, दंडोत प्रणाम.
या व्यासपीठावर येऊन सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांच्या पुढे माझ्यासारख्या मशकाने बोलावे हे योग्य नाही. आपल्या सर्वांपुढे बोलावे अशी माझी योग्यता पण नाही, पण आज जी ही सेवा माझ्याकडे आलेली आहे ते पूर्णत्वास नेणे हे माझे कर्तव्य पण आहे, म्हणून मला क्षमा करा. या पवित्र अवसराला बघून दोन हजार एकोणावीस मध्ये झालेल्या श्रीमद महावाक्य निरूपण सोहळा नागपूर या सोहळ्याची आठवण होती आहे. आहे लक्षात? दोन हजार एकोणावीस मध्ये झालेला अवसर, दोन हजार एकोणावीस मध्ये झालेला श्रीमद महावाक्य निरूपण सोहळा, त्या सोहळ्याचे प्रवाचक मम गुरुवर्य कैवल्य अशी आचार्य पर प्रवर उपाध्याय कुलभूषण परमपूज्य परम महंत आंबेवडेगाव निवासी मोठे बाबाजी होते. अवभाग्य त्या नागपूर मंडळाचं की त्यांच्या हातामधून एवढी मोठी सेवा घडली. त्यांनाही सेवेची आवडी होती, म्हणून परमेश्वराने एवढं मोठं धर्मकार्य त्यांच्याकडून घडवून घेतलं. भाग्य त्यांचं. पोथी सुरू होण्याच्या काही महिन्यापूर्वी बाबांचं मोठं ऑपरेशन झालं होतं. सर्व मार्गस्थ मंडळी, सर्व व्यवस्थापक मंडळी चिंताग्रस्त होती की कसं होईल, पण अशाही अवस्थेमध्ये बाबांनी सर्वांना धीर दिलं आणि ती पोथी रद्द नाही केली बाबांनी. कारण बाबांना प्रत्येकाच्या श्रमाची, शारीरिक, मानसिक, आर्थिक प्रत्येकाच्या श्रमाची बाबांना जाणीव होती. जेव्हा पण म्हणजे पोथी सुरू होण्याच्या अगोदर मार्गातील सर्व तरुण मंडळी, सर्व भिक्षुक मंडळी तिथे व्यवस्थेला होती इथे नागपूरमध्ये. जेव्हा पण भिक्षुक भिक्षुक मंडळी व्यापाराला जायचे तेव्हा बाबा प्रत्यक्ष तिथे जाऊन बघायचे की कोण कसा व्यापार करतो, कोण कुठे चुकतो. बाबा स्वतः तिथे निरीक्षण करायचे. म्हणून बाबांना प्रत्येकाच्या श्रमाची, प्रत्येकाच्या व्यापाराची जाणीव होती. म्हणून बाबांनी प्रत्येकाचं श्रम म्हणजे कुणाचाही श्रम वाया न जाऊ देता, आपल्या प्रकृतीची काळजी न करता दोन हजार एकोणावीस मध्ये श्रीमद महावाक्य निरूपण सोहळा थाटात पार पाडला. आजही तो अवसर स्मरणामध्ये आहे.
खरंच भाग्यवान आहेत नागपूर परिसरातील मंडळी की श्रीमद महावाक्य निरूप श्रीमद महावाक्य प्रकरण जे आहे अशा थोर प्रकरणावरती दोन पोत्या होणं हे काही सोपी गोष्ट नाहीये. आपलं भाग्य की आपल्याला हे प्राप्त झालं. आचार्य म्हणतात की माईम भट्टांना श्री प्रभू श्री प्रभूंच्या दास्यावांचून जो कोणी मला दाखवेल त्यांना मी महावाक्य सांगेल. काय म्हणताय की माईम भट्टांना श्री प्रभूंच्या दास्यावांचून जो कोणी मला दाखवेल त्यांना मी महावाक्य सांगेल. आणखी एका प्रकरणी आचार्य म्हणताय की केशवबास आणि पंडितबास यांना जर शास्त्र चर्चेवाचून जो कोणी मला दाखवेल त्याला मी महावाक्य सांगेल. माईम भट्टांना श्री प्रभूंच्या दास्यावांचून दाखवणे हे काय शक्य होतं का? हम्म शक्य होतं? केशवबास आणि पंडितबास यांना शास्त्र चर्चा वाचून दाखवणं शक्य होतं का? नव्हतं. शक्य नव्हतं म्हणूनच आचार्य म्हणतात की कोणी मला दाखवू शकतं का? असं हे महद्गुह्य प्रकरण म्हणजे महावाक्य प्रकरण आचार्य सहज कुणाला सांगत नव्हते, पण आज आपल्या सुदैवाने हे आपल्याला प्राप्त झालेलं आहे. तर आपण काय करायला हवं? आपण याचा परिपूर्ण लाभ घ्यायला हवं, कारण असा अवसर परत परत होत नाही. हा अवसर दुर्लभ आहे, म्हणून याचा जेवढा होईल तेवढा परिपूर्ण लाभ घ्या. आणि हा अवसर आपल्याला बाबाजींमुळे प्राप्त झालेला आहे, याला डावलू नका. जेवढं होईल तुमच्याकडनं शक्य तेवढा याचा लाभ घ्या आणि आपल्या मुलांनाही इथे आणत चला, त्यांनाही या अवसराचा लाभ घेऊ द्या, संत दर्शनाचा लाभ घेऊ द्या, त्यांनाही धर्मकार्याची सवय लागू द्या. आपली संस्कृती, आपले पंचकृष्ण, आपले धर्मग्रंथ, आपले शास्त्र याचे त्यांच्यावरती संस्कार घाला, कारण इथूनच परमेश्वरापर्यंत जाण्याची प्रतिकारणता सुरू होते. तर आजच्या शतकामध्ये लेकरां मुलांवरती आध्यात्मिक संस्कार घालणं हे किती गरजेचं आहे आणि हे अवघडही आहे. संस्कार हा विशेष महत्वाचा आहे. तर संस्कार म्हणतात कशाला? संस्कार म्हणजे नेमकं काय? की जे आई वडील, घरचे लोक जसे बोलतात, वागतात, वावरतात ते बघून मुलं शिकतात, त्याला म्हणतात संस्कार.
तर मुलांना संस्कार देण्याची योग्य वेळ ती कोणती? त्यांचं लहानपण. मुलांना जर योग्य वळण जर लावायचं असेल तर ते त्यांच्या लहानपणीच. कारण लहान मूल हा ओल्या मातीच्या गोळ्याप्रमाणे असतो. त्याला जसा आकार दिला तसा तो घडतो. जसा आता एखादा मातीचा गोळा आहे, आपण जर म्हटलं याची आपण गणपतीची मूर्ती बनवू, बनल्या जाईल की नाही? आपण जर म्हणू याची श्रीकृष्णाची मूर्ती बनवू, बनल्या जाईल की नाही? आपल्या घडण्यावरती आहे की त्याला घडवायचं कसं. लहान मुलांना जसं घडवलं तसे ते घडतात. आणि एकदा का जर तो मातीचा गोळा कडक झाला आणि आपण म्हणू याला की नवीन प्रकारे आपण याला आकार देऊ, दिला जाईल का? नाही दिला जात, कारण त्या मातीच्या गोळ्यामधला नरम प्रमाण नरमपणा निघून गेलेला असतो. जर आपण आकार देऊ जरी म्हटलं तरी त्याचे तुकडे होतात, आकार दिला जाणार नाही. जसं एखादा रोपटा असतो, त्याला जशी वाढ दिली तसा तो वाढत जातो. आणि एकदा का जर त्या रोपट्याचं रूपांतर एखाद्या विशाल वृक्षामध्ये झालेलं आहे आणि आपण म्हणून हे झाड जरा वाकडं दिसतंय, याला सरळ करू, केला जाईल का? नाही केला जात, त्या झाडावरती कसलाही परिणाम होणार नाही. त्याच पद्धतीने एकदा का जर मुलं तरुण झाले आणि आपण म्हणू आता मोठं म्हणजे मुलं मोठे झालेले आहे, आपण त्यांना चांगले चांगले संस्कार देऊ, दिल्या जाईल का? नाही दिल्या जात. तुम्ही म्हणा बरं त्यांना की देवधर्म करावे सकाळी उठून, तिथे पोथी सुरू आहे, जा बरं तुम्ही एखाद्या सत्संगाला जा, जातील का? लहानपणापासून जर त्यांना वळण नाही आणि एकदा मोठे झाल्यानंतर आपण त्यांना म्हणतो करा, केल्या जाईल का? ते म्हणतील काय लावलं हे, बंधन वाटेल त्यांना, टॉर्चर वाटेल, आमचं फ्रीडम हिसकावून घेत आहे असं त्यांना वाटेल. म्हणून लेकरांना जेही योग्य वळण द्यायचं आहे ते त्यांच्या लहानपणीच. तर मुलांमध्ये योग्य वळण येईल कसं, याच्यासाठी आपण त्या मुलांशी कसं वागायला हवं, कसं बोलायला हवं, जमेपर्यंत त्यांच्याशी आपण प्रेमानेच बोलायला हवं, प्रेमानेच वागायला हवं. कारण मोठ्यांचंच बघून मुलं अनुकार करतात, करतात की नाही? मोठ्यांचंच बघून मुलं करतात ना. हम्म एखाद्या वेळेस बघा तुम्ही लहान मुलांना शिव्या देताना भारी भक्कम इंग्लिश शिव्या. <laughs> प्रश्न हा येतो की आपण तर यांना शिकवलं नाही, नाही शिकवणार आपण नाही, असा कोणता स्कूल आहे की तिथे शिकवल्या जातात शिव्या? हा, मग मुलं शिकले कुठून? आपलं बघूनच ना, आपलं ऐकूनच ना, घरात नाही तर बाहेर कुठेतरी ऐकूनच शिकले की नाही? नाही त्यांना पाटी पेन्सिल नोटबुक पेन घेऊन त्यांना शिकवावं लागतं की ए बाळा आज मी तुला नवीन प्रकारच्या शिव्या शिकवतो. नाही, वाईट हे लवकर शिकलं जातं. म्हणून मुलांपुढे हे विचारपूर्वकच वागावं लागतं, कारण मोठ्यांचं बघून मुलं अनुकार करतात. तर मग कसं वागायला हवं मुलांपुढे आपण, जेणेकरून मुलांवरती आध्यात्मिक संस्कार पडतील अशा पद्धतीने आपण मुलांपुढे वागायला हवं.
जर आतापासनं लहानपणापासून जर मुलांवरती आपण पुढे आपण जेणेकरून मुलांवरती आध्यात्मिक संस्कार पडतील अशा पद्धतीने आपण मुलांपुढे वागायला हवं. जर आतापासनं लहानपणापासून जर मुलांवरती आपण योग्य संस्कार घालू, योग्य वळण जर आपण त्यांना देऊ तर पुढे जाऊन ते व्यसनाधीन होण्या होण्याची शक्यता त्यांच्यावरती फार कमी कमी राहील. पुढे जाऊन त्यांना आवर घालावा लागणार नाही की बाळा दारू पिऊ नको रे, जुवा खेळू नको रे, चोरी करू नको रे, अशी आवर घालण्याची वेळ आपल्यावरती येणार नाही. आणि खरंच जर असं वाटत असेल की पुढे जाऊन आपल्यावरती अशी वेळ येऊ नये म्हणून त्यांना आतापासून आवर घाला, त्यांना लहानपणापासून त्यांच्यावरती संस्कार घाला त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरता. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांकडनं अपेक्षा असते की माझे लेकरं धार्मिक व्हावं, साधू संतांची सेवा करावी, आमची सेवा करावी, सकाळी उठून देवधर्म करावं, सर्वांची रिस्पेक्ट करावी, असं वेगवेगळ्या प्रकारे, आणि हे माझी मुलं आहेत असं मी अभिमानाने सांगावं, असं प्रत्येक आई वडिलांना वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या मुलांकडनं अपेक्षा असतात. तर मला काय वाटतं, मुलांकडनं एवढ्या मोठ्या अपेक्षा ठेवण्याऐवजी यापैकी जर जे आपल्याकडनं शक्य आहे ते जर आपण केलं तर काय होईल? काय होईल? खूप छान होईल. आपण स्वतः सकाळी लवकर उठून देवपूजा, आरती, स्मरण पारायण जर आपण करू तर आपलं बघून मुलं करतील की नाही? करतील. थोडं थोडं करायला सुरुवात करतीलच. पण प्रश्न हा आहे की आपण करतो का? आपण सकाळी लवकर उठतो का? हम्म आपण जर मुलांना स्वतःहून जर दंडवत केला तर मुलं आपल्याला करणार नाही? करतील. पण प्रश्न हा आहे की आपण करतो का? मग आपण काय करतो? आपण मॉडेल जगाप्रमाणे त्या मुलांशी वागणूक करतो. धार्मिकता राहिली साईडला. आठ वाजेपर्यंत उठणं, आठ वाजेपर्यंत झोपून उठणं, हम्म हॅलो बेटा, how are you बेटा, गुड मॉर्निंग बेटा, have a nice day बेटा, जे असेल ते. पण धार्मिकता कुठे आहे? उज्ज्वल भविष्यासाठी धार्मिकता, योग्य वळण कुठे आहे? जर अशी जर आपली वागणूक असती तर मुलं आपल्यापासून काय शिकणार? जर आपण स्वतः आठ वाजेपर्यंत जर झोपून उठत असू तर मुलं केव्हा उठणार? एक घंट्याच्या अगोदर की एक घंट्याच्या नंतर? केव्हा उठणार मुलं? आमचे आई वडीलच आठ वाजेपर्यंत झोपून उठतात, मग आम्ही का नाही उठावं?
उठला उठला काय करतात मग? देवधर्म करता नाही. सर्वात अगोदर काय करता? मोबाईलचं दर्शन घेता. घेता की नाही? उठला उठला सर्वात अगोदर आपण मोबाईल हातामध्ये घेतो. काय आलं बघू दे, कुणाचा मेसेज आला, कुणाचं काय आलं, आज कोण जगलं, कोण वाचलं, कोण कुठे गेलं, चांभार चौकशी अगोदर करू दे. देवधर्म राहिलं साईडला. जर मग अशी वर्तणूक आपली जर असली तर मुलं आपल्यापासून काय घेणार? हम्म आपला प्रभाव त्या मुलांवरती पडणारच नाही. जे रिस्पेक्ट असते आई वडिलांची ते मुलं करणार नाही. आमचे आई वडीलच करतात, <laughs> मग मुलं तर दोन पावलं पुढे असतात, हो की नाही? आजच्या शतकामध्ये जर सर्वात घातक जे काही असेल ते आहे मोबाईल, आहे की नाही? कारण मोबाईलच आता आपलं जीवन होऊन गेलेलं आहे. कसं जीवन होऊन गेलेलं आहे नोटीस करा. खाताना, पिताना, झोपताना, उठताना मोबाईल. त्याच्याशिवाय आपली सकाळ होत नाही, त्याच्याशिवाय आपली दुपार होत नाही, त्याच्याशिवाय आपली रात्र होत नाही. असं मोबाईल आपलं जीवन होऊन गेलेलं आहे. प्रत्येक गोष्टीची एक लिमिट असते, पण मोबाईलवरती काही लिमिटच दिसत नाही हो. Any time mobile. असं वाटायला लागलं जसं काही मोबाईल आपला आत्मा आहे. जसं भक्ताचा आत्मा परमेश्वर असतो तसा आपला आत्मा मोबाईल होऊन गेला. Any time mobile. एक उदाहरण देते, थोडं विषयांतर होईल पण समजवण्याकरता हे उदाहरण फार महत्वाचं आहे. तर ज्याच्याशिवाय आपल्याला करमत नाही, ज्याच्याशिवाय आपले सकाळ दुपार संध्याकाळ होत नाही असा तो मोबाईल. आपण एखाद्या अवघड प्रवासामध्ये आहे आणि तो अचानक हरवून गेला. हम्म कल्पना करा, इमॅजिन करा की आपण अवघड प्रवासामध्ये आहे आणि तो आपला जीव मोबाईल हरवून गेला. कसं वाटेल त्या टायमाला? माझा मोबाईल हरवून गेला, आता काय करू? <laughs> किंवा एखाद्या वेळेस बघा, ज्याला सर्वात जास्त मोबाईलचा येडा आहे, हम्म तो नेहमीप्रमाणे टॉयलेटमध्ये मोबाईल घेऊन गेला. ठीक आहे, नेहमीप्रमाणे टॉयलेटमध्ये मोबाईल मोबाईल घेऊन गेला आणि इम्पॉर्टंट टॉपिक वरती तो चॅटिंग करतो आहे. आपला मेसेज पुढच्या व्यक्तीला सेंड झालेला आहे, पुढच्याचा रिप्लाय येण्याचा वेट करतो आहे. आता पुढच्याचा रिप्लाय येणार तेवढ्यात मोबाईल पडला. अहो पडला, कुठे येणार तेवढ्यात मोबाईल पडला. अहो पडला, कुठे पडला? संडासाच्या खड्ड्यात. <laughs> इम्पॉर्टंट विषय, इम्पॉर्टंट टॉपिक वरती आपली चॅटिंग चाललेली आहे, आपला मेसेज पुढच्याला गेलेला आहे, सेंड झालेला आहे, पुढच्याचा रिप्लाय येणार एवढ्यात आपला मोबाईल पडला. पडला, आता कसं करू? त्यावेळेस कसं फील होईल तुम्हाला? आहे कुणाला अनुभव?
माझा मोबाईल पडला, पंधरा ते वीस हजाराचा मोबाईल पडला, मी आत्ताच घेतला, मोठे पैसे जुडून मोबाईल घेतला हा, आणि मी महत्वाच्या व्यक्तीशी महत्वाच्या विषयावरती मी बोलत होती, रिप्लाय बघण्याच्या अगोदरच मोबाईल पडला. आता कसं करू देवा, कसं करू, हाताने काढू की कॅरी बॅगने काढू? एवढ्या डिफिकल्ट सिच्युएशन मध्ये आपण कॅरी बॅग शोधण्यामध्ये टाइम वेस्ट करणार का? नाही नाही, हातानेच मोबाईल काढू दे. एवढा वेश आपल्याला त्या मोबाईलचा, एवढं येडं आपल्याला त्या मोबाईलचं. हम्म जसं अर्जुनाला त्या पक्षाचा फक्त डोळा दिसतो आहे, हा, तसं आपल्याला त्या फक्त तो मोबाईल दिसतोय, त्या जागेशी काही घेणं नाही, ती जागा कशी आहे, पडलेला कुठे मोबाईल संडासाच्या खड्ड्यात, त्या जागेशी आम्हाला काही घेणं नाही, फक्त दिसतोय फक्त आणि फक्त तो मोबाईल, बस त्याला काढायचा आहे. आजकाल सर्व ऑनलाईन झालेलं आहे, प्रत्येकाला मोबाईलची गरज आहे, पण एका लिमिटमध्ये. एवढं एवढं मोबाईलचं की सकाळ दुपार संध्याकाळ मोबाईल, त्याच्याशिवाय आपली सकाळ होत नाही, दुपार होत नाही, त्याच्याशिवाय आपली रात्र होत नाही. शेवट आपण मोबाईल बघूनच झोपतो की नाही? उठल्यावर सर्वात अगोदर आपण मोबाईल बघतो की नाही? आणखी एक कल्पना करा की एवढा त्रिकाळ वेश जर आपल्याला मोबाईलच्या ऐवजी जर परमेश्वराचा असता तर काय झालं असतं? सांगेल कोणी काय झालं असतं? असा मोबाईल सारखा त्रिकाळ वेश जर आपल्याला परमेश्वराच्या ठाई असतं तर काय झालं असतं? सर्व जाणत्यात, आपल्याला माहितीच आहे की काय झालं असतं. तर आपण कुठे होतो? आठ वाजेपर्यंत उठणाऱ्या आई वडिलांवर. मग आठ वाजेपर्यंत आई वडील उठतात, मोबाईल बघतात, आणि यात आपण लेकरांना म्हणू काय देवपूजा केली का, दंडवत केला का, स्मरण केलं का, अभ्यास केला का? खरंच मुलांवरती प्रभाव पडणार आहे आपला? नाही पडणार. मुलं रिस्पेक्ट करणार आहे आपली? नाही. म्हणून मुलांकडून जे संस्कार आपल्याला अपेक्षित आहेत ते संस्कार आपल्याला लावणं अगोदर गरजेचं आहे. काय? जे संस्कार आपल्याला मुलांकडून अपेक्षित आहेत ते संस्कार अगोदर आपल्याला लावणं गरजेचं आहे, तर त्या मुलांवरती प्रभाव पडू शकतो. तोंडाने तुम्ही कितीही सांगा, देवपूजा करत जा रे, स्मरण करत जा रे, सकाळी उठून देवधर्म करत जा रे, हे करत जा, ते करत जा, तोंडाने तुम्ही कितीही सांगा तेवढा फरक पडणार नाही जेवढा त्यांना प्रॅक्टिकलने फरक पडतो. मुलांना प्रॅक्टिकल हवं असतं, त्यांना प्रॅक्टिकल कळतं. जोपर्यंत तुम्ही गोष्ट ती स्वतः करत नाही तोपर्यंत ती मुलांना कळणार नाही, त्यांना कळायला अवघड जाईल. म्हणून आपल्यामध्ये संस्कार असणं गरजेचं आहे. जर आपल्यात असतील तर आपण मुलांना देऊ. जर आपला पाया मजबूत असला तरच आपण घर उभारू शकतो ना, एक मजली दोन मजली. जर आपला पायाच मजबूत नाही तर आपण घर कसं उभारणार? आपल्यात संस्कार नाही तर आपण मुलांना काय देणार? म्हणून आपल्यात असणं हे गरजेचं आहे.
एका मुलीला मी विचारलं, तुला मोबाईलमध्ये काय आवडते बघायला? ती म्हटली, कार्टून आवडते मला बघायला. काय कार्टून? काय ते छोटा भीम, मोटू पतलू असं काय जे बरंच काय सांगितलं. तर मुलं थोडे रडायला लागले की आपण लगेच त्यांच्या हातामध्ये मोबाईल देऊन देतो. परिणामाचा एक किंचितही विचार न करता जर ही सवय लागली तर, मुलांना हीच सवय जर लागली तर, हा विचार न करता मुलांच्या हातात बिनधास्त आपण मोबाईल देऊन देतो. बघ बेटा बघ, मोबाईल मध्ये बघ, पण काय बघ, कार्टून बघ. सिरियसली कार्टून हाच एक ऑप्शन असतो मोबाईलमध्ये, दुसरं काही नसते. पण नाही, मुलांना आम्हाला कार्टूनच दाखवायचं आहे. मग बघतात बिचारे मुलं आवडीने कार्टून, मोठेपणी कार्टूनच बघतात आणि कार्टून सारखे वागतात. आणि वरून आपलाच प्रश्न असतो की का रे तुम्ही कार्टून सारखे वागता? पण आपल्याला माहिती असते की आपणच त्याचे शिक्षक आहोत, आपणच त्यांना लहानपणी सवय लावली आहे कशाची? कार्टून बघण्याची. जे आपण बघतो, जे आपण ऐकतो तेच आपल्यामध्ये उतरतं. म्हणून आपल्यावरती निर्भर करतं की मुलांना दाखवायचं काय, मुलांना घडवायचं काय, मुलांना कार्टून दाखवायचं की आणखी काही दाखवायचं, हे आपल्यावरती अवलंबून आहे. यावरती स्वामींनी एक दृष्टांत निरूपण केलेला आहे, तो म्हणजे कोवळ्या वाळुकाचा. दृष्टांत महत्वाचा आहे, लक्ष देऊन ऐका. दृष्टांत कशाचा आहे? कोवळ्या वाळुकाचा. कोवळे वाळू कसे, त्याचं तडी होते, तळलेले पदार्थ होते, तडी होय, कोशिंबीर होय, सांबार होय, आणि ते त्याला हिरवं पण खाता येते मीठ लावून. म्हणजे आपल्याला वाटेल तसं आपण तसं पदार्थ बनवून खाऊ शकतो. का? कारण ते कवडं आहे, छानच लागतं. आणि तेच जर वाळूक जरट असतं तर आपण खाल्लं असतं का? नाही, सारं तोंड खराब केलं असतं. तशाच प्रकारे कवड्या वाळुकाप्रमाणे लहान मुलं असतात, सर्वाधिकारी असतात लहान मुलं. ते वेदाला, बोधाला, अनुसरणाला पात्र होऊ शकतात, ते शास्त्र काढू शकतात, ते परमेश्वराच्या प्रेमाला पात्र होऊ शकतात. जसं घडवलं तशी लहान मुलं घडतात. म्हणून हे आपल्यावरती अवलंबून आहे, आपल्यावर निर्भर करतं की मुलांना घडवायचं कसं आहे, त्यांना एक कार्टून बनवायचं आहे की परमेश्वराच्या प्रेमाला पात्र करायचं, हे आपल्यावर अवलंबून असतं. या शतकामध्ये मुलांना आध्यात्मिक संस्कार लावणं हे किती गरजेचं आहे हे आपल्याला कळलंच असेल. आध्यात्मिक हे सुलभ असून दुर्लभही आहे, म्हणून आपल्या मुलांना योग्य संस्कार द्या, योग्य वळण लावा, आध्यात्मिक संस्कार द्या, त्यांना घडवा मडवा आणि एक आदर्श व्यक्ती म्हणून ते ओळखल्या जातील, पंथाचे भूषण, पंथाचे गौरव म्हणून ते ओळखल्या जातील, असं त्यांना घडवा. पण हे केव्हा शक्य आहे? हे आध्यात्मिक संस्काराने शक्य आहे. आपण सर्व मुलांवरती आध्यात्मिक संस्कार लावण्यात, योग्य वळण लावण्यात आणि एक आदर्श व्यक्तिमत्व बनण्यात आपण सर्व यशस्वी व्हाल ही परमेश्वराच्या श्रीचरणी प्रार्थना. एवढे बोलून मी माझ्या या विषयाला इथेच थांबविते. दंडोत प्रणाम. श्रीमद महावाक्य निर्वचन श्रीमद महावाक्य निर्वचन सोहळा या सोहळ्यामध्ये बाबांनी मला माझ्यासारख्या अवगुणी व्यक्तीला संधी दिली.
छान ताई.
बाबांचे मनपूर्वक आभार. दंडोत प्रणाम. आणि आपण सर्वांनी शांतपणे माझं योग्य अयोग्य बोलणं ऐकून घेतलं. अर्धा तास आपण सर्वांनी मला सहन केलं, त्याबद्दल आपलेही खूप आभार. माझं काही जर चुकलं असेल तर मला क्षमा करा. दंडोत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
चक्रधर स्वामी की जय.